भातकुली तालुक्यात सतत सुरू असलेल्या पावसामुळे व अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झाले आहे. या संदर्भात तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करावा, तात्काळ पिकांची पंचनामे करून पीक विमाचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावे या आशयाचे निवेदन कृषी अधिकारी, कृषी कार्यालय भातकुली व तहसीलदार, तहसील कार्यालय येथे शेकडो शेतकऱ्यांसोबत संकल्प शेतकरी संघटनेचे अध्यक्ष नितीन कदम यांनी निवेदन दिले. गणेशोत्सवाच्या तोंडावर परतीच्या पावसाने शेतकऱ्यांना झोडपून काढले. ऐन दिवाळीच्या तोंडाशी शेतकऱ्यांच्या हातात आलेले पीक परतीच्या पावसामुळे हातातून निघून गेले आहे. संपूर्ण अमरावती जिल्ह्यासह ठिकाणी परतीच्या पावसाचा फटका जास्त प्रमाणात बसला आहे. संकल्प शेतकरी संघटनेचे अध्यक्ष नितीन कदम यांनी नुकताच भातकुली तालुक्याचा दौरा केला. या दौऱ्यातून शेतकऱ्यांशी संवाद साधत त्यांची परिस्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न कदम यांनी केला. यावेळी संकल्प शेतकरी संघटनेचे नितीन कदम यांच्या समवेत भातकुली तालुकाध्यक्ष प्रफुल्ल महल्ले, ग्रामीण जिल्हाध्यक्ष संजय चुनकीकर, दिलीप मंत्री, योगेश भट्टड, बाबा पाटील, विनोद पतालिया, गजानन चुनकीकर, मोहन भातकुलकर, साहेबराव कचरे, सुधाकर कचुरे, विजय गजभिये, पंकज कावेलकर व शेकडो शेतकरी बांधव उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.